आज आपण फुटाण्याची रेसिपी पाहणार आहोत, तेही घरच्या घरी फुटाणे कसे तयार करायचे. वटाणा फुटाणा शेंगदाणा उडत गेला टनाटना, ही म्हण तुम्ही ऐकली आहे का? ही म्हण ऐकल्या ऐकल्या तुम्हाला फुटाणे, वटाणे आणि शेंगदाण्याची आठवण आलीच असेल. तर आपण चला घरच्या घरी फुटाणे कसे तयार करायचे हे पाहूयात. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलवरती. तर चला फुटाण्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे हरभरे घेतलेले आहेत, हे घरचेच हरभरे आहेत, अगदी साफ करून घेतलेले आहेत. यामध्ये खडे किंवा काही कचरा नाहीये. आता एका डब्यामध्ये टाकून घेतले. आता यामध्ये आपल्याला थोडं हळद आणि मीठ लावून घ्यायचं आहे.
हळद आणि मीठ मिक्स करून घेऊ आणि त्यामध्ये पाणी टाकून मीठही विरघळून घेऊयात. मीठ आणि हळदीच्या पाण्याने फुटाणे अतिशय चविष्ट असे लागतात. आता हे पाणी हरभऱ्यावरती टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊयात. सर्व फुटाण्यांना हे मीठ आणि हळदीचं पाणी लागलं पाहिजे. हळद आणि मिठाच्या पाण्याने फुटाणे अगदी लवकर फुटतात आणि खायला अतिशय चविष्ट असे लागतात. आता हे 10 मिनिटं झाकून ठेवून देऊ. सर्व याला पाणी मिक्स करून घेतलं आणि आता झाकून ठेवून देऊयात. 10 मिनिटं झालेले आहेत, फुटाणे हलकेसे मुरलेले आहेत. आता हे आपण घरीच फोडून घेऊयात. इथे मी समुद्राची रेती आणली होती, ती कढईमध्ये छान गरम करून घेतली आणि ते आता हरभरे त्यामध्ये टाकून घेतले. रेती छान गरम आहे, गरम रेतीमध्ये आपल्याला भाजायचे आहेत. थोडा वेळ फिरवून घेऊयात जेणेकरून हरभरे गरम होत नाही तोपर्यंत. ओल्या असल्या कारणानं रेती ही हरभऱ्यांना लागलेली आहे, काहीही प्रॉब्लेम नाही, ती लगेच निघून जाते गरम झाले की. हरभरे गरम झालेले आहेत, पाहू शकता. आता हे हरभरे गरम झालेले काढून घेतले. आता परत टाकून घेऊयात. हलकसे थंड करून घेतलेले आहेत. आता परत टाकून घेऊ आणि वरतून रेती झाकून देऊयात. रेती ही खूप गरम आहे, साधारण 2 मिनिट आपण झाकून ठेवले होते. लगेचच आता फुटाणे फोडून घेऊयात. पाहू शकता एक एक करून फुटायला लागलेलं आहे. आता हे सर्व एक एक करून फुटाणे फुटून जातील. तर अशा सोप्या पद्धतीने आपल्याला फुटाणे फोडायचे आहेत. पाहू शकता फुटाणे फुटत आहे. जे फुटाणे फुटणार आहे ते फुटतातच आणि जे नाही फुटणार ते नाही फुटणार. तर पाहू शकता अशा पद्धतीने बऱ्यापैकी फुटाणे फुटलेले आहेत. तर तुम्हाला घरीच फुटाणे बनवायचे असेल तर तुम्ही या पद्धतीने बनवू शकता. तर तुम्हाला ही फुटाण्याची रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.